जुन्नर तालुक्यातील महत्त्वाचे ठिकाण ते म्हणजे आळेफाटा आणि याच आळेफाटा परिसरात रात्रीच्या वेळी प्रवासादरम्यान वाहनांमधील डिझेल चोरीला जात असल्याच्या घटना घडत असताना राजेश कुमार चुनीलाल परमार यांनी त्यांच्या टेम्पोमधील डिझेल चोरी झाल्याची फिर्याद आळेफाटा पोलिसात दाखल केल्यानंतर आळेफाटा पोलिसांनी थिरन सिनेमासारखी डिझेलची चोरी करणारी टोळी मोठ्या शिताफीने पकडली असून आरोपी राजाराम कनीराम परमार, फिरोज अजीज खान, ओमप्रकाश राधेश्याम बैरागी, कल्लू खॉ, रुस्तम मंसुरी, विनोद नारायण सिंग राहणार मध्य प्रदेश यांना मुद्देमालासह ताब्यात घेतलंय. सदरची कामगिरी पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, जुन्नर उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर यांच्या सूचनेनुसार पोलीस निरीक्षक दिनेश तायडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल पन्हाळकर, चंद्रा डुंबरे, सुनील गिरी, विनोद गायकवाड, अमित माळुंजे, प्रल्हाद आव्हाड, नवीन अरगडे, ओंकार खुणे, गणेश जगताप, दीपक नागरे, प्रवीण आल्हाट, कांचन रानडे, विशाल पालवे यांनी केले. याच बातमीची काही दृश्य पाठवलेत आमचे प्रतिनिधी कैलास बोडके यांनी.
सतरा जानेवारी रोजी आपल्या पोलीस आळेफाटा पोलीस स्टेशनला राजेश परमार यांनी कंप्लेंट दिली होती की त्यांच्या आयशर ट्रकमधनं ते इथे रात्री विश्रांतीला थांबलेले असताना कोणीतरी डिझेल चोरी केलेलं होतं. अज्ञात आरोपींनी दोनशे लिटर त्यांच्या गाडीच्या टँकमधून चोरी केल्याची तक्रार आपल्याकडे दाखल होती. तर त्या गुन्ह्याच्या अनुषंगाने आमच्या डिटेक्शन ब्रँचने आरोपींचा शोध लावून पाच आरोपी अटक केलेले आहेत अद्यापपर्यंत. सदर आरोपी हे एम पी डिस्ट्रिक्ट सज शाजापूर मध्य प्रदेश येथील रहिवासी असून पाच जणांची टोळी असून ते दररोज रात्री ट्रक घेऊन नाशिक आणि नगर हायवेला अशा प्रकारे चोऱ्या करत होते. रोज साधारणतः त्यांचं टार्गेट चारशे ते पाचशे लिटर चोरी करण्याचं होतं. असं ते बरेच दिवसापासून करतायत. आता त्यांच्या त्यांच्या संदर्भात आणखी कोणत्या पोलीस स्टेशनला किती गुन्हे दाखल आहेत या संदर्भात माहिती घेतली असता पारगाव पोलीस स्टेशनला एक गुन्हा केला असल्याचे त्यांनी आतापर्यंत कबुली दिलेली आहे. त्यानंतर जिल्ह्यामध्ये इतर कुठे गुन्हे दाखल असतील तर त्यांच्याकडे वर्ग करण्याची तजवीज ठेवलेली आहे.